नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 16 जून 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 42 क्विंटल. कमीत कमी दर आले 7500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20,000 रुपये, सरासरी दर आले 13,750 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 450 नग. कमीत कमी दर आले 20 रुपये, जास्तीत जास्त दर आले 50 रुपये, सरासरी दर आले 35 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4800 रुपये, सरासरी दर आले 4100 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 1500 नग. कमीत कमी दर आले 30 रुपये, जास्तीत जास्त दर आले 50 रुपये, सरासरी दर आले 40 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,26,900 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 35 रुपये, सरासरी दर आले 22 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 600 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 30 रुपये, सरासरी दर राहिले 20 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 19,800 नग. कमीत कमी दर राहिले 18 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 30 रुपये, सरासरी दर राहिले 24 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर आले 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9000 रुपये, सरासरी दर आले 8000 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 970 नग. कमीत कमी दर आले 23 रुपये, जास्तीत जास्त दर आले 54 रुपये, सरासरी दर आले 40 रुपये. धन्यवाद.